पद्धतीने मतदान अगर झालं तर त्याचा फायदा आमच्या महायुतीच्याच उमेदवाराला होणार आमच्या एनडीए होणार म्हणून मी परत एकदा मतदारांना आवाहन करेन की कृपया आता जेवणाची वेळ संपलेली आहे तीन तास उरलेले आहेत ह्या तीन तासामध्ये तुमचा एक मिनिट बटन दाबण्याचा तुम्ही फक्त आम्हाला द्या राणे म्हणजे मतदान करून आणि पुढची पाच वर्ष आपल्या आयुष्यामध्ये आम्ही काय परिवर्तन आणू शकतो जे तुम्ही गेल्या दहा वर्ष बघितलं नसेल हे तुम्हाला परिवर्तन आम्ही आणून दाखव सर काय काही नाही किरणजी आता आता मी माझ्या काही देवगडच्या भागात होतो तिथे मला नेटवर्क नव्हतं डोंगराळ भाग आहे तिथे नेटवर्क म्हणजे काय नितेश राणे पण नॉट रिचेबल आहे का असं नसतं का <laughs> आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतो आहे किरणजी करतायत उदयजी आम्ही सगळेजण करतो आता डोंगराळ भाग असल्यामुळे सगळीकडेच बी एस एन एलचं नेटवर्क नाही जिओचं म्हणून तर आम्हाला राणेसाहेब पाहिजे ना म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजे आम्हाला गावागावामध्ये आम्हाला जिथे शेवटचं टोकाचं घर आहे तिथे पण आम्हाला नेटवर्क पोचवायचं आहे जे, जे विनायक राऊत गेली दहा वर्ष पोचू शकले नाही म्हणून आम्हाला मोदीजी पाहिजेत राणेसाहेब पाहिजे जेणेकरून पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही कोणीही तुम्हाला नॉट रिचेबल मिळता कामा नाही आपण ही संधी भाजपवर पैसे की राणेंची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणायला लागली नाही तर भाजपची आणि भाजपच्या पैशाची प्रतिष्ठा पणाला लागली लक्षात घ्या जेव्हा आम्हाला तुम्ही मैदानात हरू शकणार नाही जेव्हा आमच्या बरोबर विकासाच्या मुद्द्यांबरोबर तुम्ही चर्चा करण्याची तुमची ताकद नाही जेवढ्या तुमच्या पक्षप्रमुखांनी अन्य नेत्यांनी सभा घेतल्या एवढ्या आमच्यावर टीका केली पण आतापर्यंत एकही